फ्लिपकार्टचे पार्सल नेणारा कंटेनर लुटणाऱ्या आठ दरोडेखोरांना अटक, बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील भेंडेगाव शिवारात फ्लिपकार्टचे पार्सल वाहतूक करणारा कंटेनर अडवून पार्सल लुटणाऱ्या आठ दरोडेखोरांना हिंगोलीच्या स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. त्यांच्याकडून एक पिकअप, एक कार, दोन मोबाईलसह बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर अन्य दोघांचा शोध सुरू असल्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, विक्रम विठुबोणे आदी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती अशी की कुरुंदा पोलीस ठाण्याअंतर्गत भेंडेगाव शिवारात अकरा जून रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास दरोडेखोरांनी कंटेनर अडवून चालक व वाहक यांना मारहाण केली होती. त्यानंतर कंटेनरमधील पार्सलची पाकिटे एका कारमध्ये टाकून पळविण्यात आली. या प्रकरणी कुरुंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, रामदास निर्दोडे, गजानन बोराटे, उपनिरीक्षक विक्रम विठुबोने, दिलीप मोरे, प्रवीण आगलावे, आझम प्यारेवाले, प्रेम चव्हाण, पांडुरंग राठोड, नितीन गोरे, गजानन पोकळे, लिंबाजी वाहुळे, हरिभाऊ गुंजकर, किशोर सावंत यांच्यासह पोलिसांचे पथक स्थापन केले होते. या पथकाने तांत्रिक तपास व गुन्हेगारांची माहिती घेतल्यानंतर कंपनीच्या वाहनाचे जुने चालक नागनाथ राऊत, मारुती भुताडे, राहणार नांदेड यांना ताब्यात घेतले. त्यांनी रिसोड कार्यालयातील माजी व्यवस्थापक सर्वेश धूत यांनी टीप दिल्याचे सांगितले. त्यानंतर आठ जणांनी कंटेनरचा पाठलाग करून लुटल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणात पोलिसांनी ज्ञानेश्वर खानजोडे, परमेश्वर चौधरी, शंकर काळे, मंगेश काटे, मोहम्मद युसुफ, अभिषेक हलरगे, सर्वेश धूत, सर्व राहणार रिसोड यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून फ्लिपकार्टचे लुटलेले एक हजार दोनशे पंचेचाळीस पार्सल व कार, एक पिकअप असा बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू असून त्यासाठी पथके रवाना करण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी स्पष्ट केले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Vasmat, Hingoli.